शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूसाठी एक अत्यंत आनंदाची वार्ता ही आलेली आहे. जो सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी आहे त्या संदर्भात मोठी अपडेट आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब यांनी कालच्या वृत्तामध्ये अशी आलेली आहे नागपूर पेजला. तर शेतकरी मित्रांनो, ते काय म्हणतात त्या वृत्तामध्ये की शेतकऱ्यांना कोणता असा आनंद होईल जे बातमी ऐकल्यामुळे, त्या संदर्भात मोठी अपडेट ही आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कापूस उत्पादक जो काही शेतकरी आहे जो आज भावामुळे कोलमडला आहे त्या संदर्भात महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर कुठेही स्क्रिप्ट न करता शेतकरी बंधूंनो हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, जेणेकरून संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ. जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, शेतकरी असता असाल तर सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल माहिती परिपूर्ण, त्यासाठी संपूर्ण शेतकऱ्यांनी शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकाचे भाव हे पूर्णतः जमिनीला ठेपले आहे. एकेकाळी हा शेतकरी सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी दहा हजाराच्या पलीकडे भाव गेला गेला होता. एकेकाळी सोयाबीनचा भाव अकरा हजार रुपये प्रति क्विंटल विकला गेलेला होता. कापूस उत्पादक शेतकऱ्याला बारा ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला होता. पण आजच्या घडीला आधारभूत किंमत जी काय आहे कापसाची ठरवली आहे सात हजार वीस रुपये, त्यापेक्षा कमी दराने कापूस हा विक्रीस होत आहे खा आपल्या खाजगी जिनिंगमध्ये. तर त्यासाठी आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आदेश दिले की जो जे कोणी आधारभूत किमतीच्या हमीभावाच्या कमी कापूस खरेदी करत असेल त्यांच्या कारवाईचा बडगा करून त्यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेले आहे. त्यामुळे संपूर्ण जिनिंगवाल्यांना काल पूर्णतः कापूस घेणे हे बंद करून त्यांनी आंदोलन केले होते, जेणेकरून का शेतकऱ्याचा कापूस हा सहा हजार ते साडेसहा हजाराच्या घेरा घरामध्ये विक्रीस त्यांनी ठरवले होते की आपण या किमतीमध्ये घ्यायचं. पण आपले राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब यांनी कारवाईचा बगडा का बडगा करण्याचे आदेश दिले की त्यांच्यावर आपण कार्यवाही करू, कमी ख पैशात कापूस खरेदी केला म्हणून. पण त्यांना आदेश काढून सात हजाराचे दहा हजार रुपये प्रति क्विंटलचा कापूसाचा हमीभाव देऊ किंवा चार हजार स चार हजार सहाशेच्या हमीभावाची कापू सोयाबीनची खरेदी आहे त्याचे सात हजार रुपये हमीभाव देऊ, या देखील गोष्टी करण्यात आलेल्या नाही आहे. शेतकऱ्यांना फक्त हमीभाव ठरवून दिला, पण हमीभावामध्ये अद्यापही कोणताही व्यापारी शेतकऱ्यांकडून सोयाबीन किंवा कापूस खरेदी करत नाही. शेतकऱ्यांची सर्रासी लूट होत आहे. सात सात बऱ्यावर चढलेला कापूस व सोयाबीनचा पेरा फक्त नावापुरताच आहे. इकडं भाव पूर्ण गगनाला भिडले होते तर पूर्ण जमिनीवर आणून ठेवले आहे दोन वर्षाच्या काळामध्ये, आणि शेतकरी पूर्णतः कोलमडला आहे. पण ह्या राजकर्त्यांना लोकसभेच्या पार्श्वभूमीवर फक्त पी एम किसान निधीचे हे सहा हजार रुपयाची मलमपट्टी देऊन गाजर दाखवून शेतकऱ्यांना खुश करण्यात येत आहे. पण शेतकऱ्यांना कोणत्याही मोठा भाव किंवा शेतकऱ्यांना जो काय हमी भाव आहे, हमी भावामध्ये सुद्धा कापूस न सोयाबीन खरेदी केली जात नाही आहे.
आजच्या घडीला सहा हजारापासून कापूस खरेदी करता यांना फक्त मोठमोठ्या बाता, फक्त बोलाचाच भात ना बोलाचीच कडी. हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याची कला आहे, जेणेकरून शेतकरी हा तिथंच गोल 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 फिरला पाहिजे व आपल्या जाळ्यामध्ये अडकला पाहिजे. आम्हा शेतकऱ्यांना ते सहा हजाराचं गाजर देऊन फक्त त्याच्यामध्येच हुलकावणी देत आहे, जेणेकरून शेतकरी हा सहा हजार रुपयामध्ये वर्षभर अडकला पाहिजे व आम्ही कोण चांगली अशी जाचक अशी मदत करतो. या संदर्भामध्ये ते मोठ्या मोठ्या घोषणा करतात. ते मोठ्या मोठ्या घोषणा करण्यापेक्षा शेतकऱ्यांना आम्हाला हमीभाव द्या, दाबून हमीभाव द्या. आम्ही दाबून तुम्हाला जे चार महिन्यात दोन हजार देते ते आम्ही शेतकरीच तुम्हाला पाठवून देऊ, जेणेकरून आमच्या मालाला फक्त हमीभावचा हात चांगला पाहिजे. जसं तुम्ही या कारवाईचा आदेश केला त्याचप्रमाणे जो काही निर्णय घेतला तसाच निर्णय केंद्र सरकारला सांगा आणि आमच्या सोयाबीन कापसाचे भाव हे हमीभाव दहा हजार रुपयापर्यंत नेऊन ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला जाहिरातबाजी करावं लागणार नाही, न कोणतेच काम करावं लागणार नाही, कोणतीच सभा घ्यावा लागणार नाही. शेतकरीच तुमच्या पाठीशी राहते. जेव्हा प जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत नाही तोपर्यंत शेतकरी हा पूर्णतः वैतागलेला आहे, शांत नाही आहे एकही वेळी शेतकरी. भाव दोन वर्षापासून भाव पूर्णतः तुम्ही पाडण्याचे काम केले. पिकवणाऱ्याचं तुम्ही अजिबात कोणतंच धोरण ठेवलं नाही, फक्त खाणाऱ्याचं काम. जो काही शेत शेतमाल निघतो, जो काही शेतमाल निघलेला, जो काही वर्ग खाणारा, फक्त खाणाऱ्याची चिंता आहे, पिकवणाऱ्याची चिंता अजिबात नाही. असं आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.